जय श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की आज अभी तो सोलापुरात आंदोलन केलंय पुणे ते हडपसरला एका मनोरुग्णाने छत्रपती शिवाजी महाराजावर दगडफेक केली तो एका पी एस आय पटांचा मुलगा आहे आणि तो त्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक वरात कसं काय दगडफेक करतो मनोवृत्ती तपासली पाहिजे आणि त्याला लगेच मनोरुद्धाचं सर्टिफिकेट आलं कुठून आणि त्याला लगेच एका दिवसात जामीन झाली कुठं हे सगळं संशयीचं वातावरण आहे त्यासाठी आम्ही प्रशासनाला आज विनंती करायला आलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजावर महापुरुषावर जे जे असं करतील विटंबना करतील त्यांना दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा कारण की आज हे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधी सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार नाही आणि आज ना उद्या जिथे जिथे या दर्ग्यावर जे गडावर जिथे जिथे या दर्गे उभारलेले आहेत विटंबना चाललेली आहे ते सुद्धा आम्ही काढून घेऊ आणि या भविष्यामध्ये कधी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यावर गड किल्ले सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि असल्या मनोरुग्णाला ठेसून काढू अहो मला एक सांगा सर्टिफिकेट आलंच कुठं काय आणि ते पट्टण नावाचा पी एस आहे त्याला लगेचच त्याला सर्टिफिकेट येतं त्याच्या घरामध्ये ती संस्कृती आहे की शिवाजी महाराजांना आपले हिंदू हे दुश्मन आहेत ते सांगण्यासाठी म्हणून मी ठासून सांगतो की ते पी एस आय पटांना निलंबित करा तरच हे कुठंतरी कारवाई झाल्यासारखं होईल आणण्यात